जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी देवेंद्र फडणवीस केसरी मौजे रेठरे धरण येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान आणि मोठ्या रकमेचं मैदान पार पडलं. या मैदानात टॉपचे सर्व नंदी पळाले. काही नंदींची सेमीला हार झाली तर काही नंदींची गटाला हार झाली. त्या मैदानात आता नुकताच फायनलचा फेरा पार पडला. या फायनलच्या फेऱ्यामध्ये एकूण आठ गाड्या पळाल्या आणि त्या आठ गाड्यांमध्ये चुरशीची अशी काटाकीर लढत झाली.
मी मला प्लाझ्मा वापरली ती वापरली असती माझ्याकडे ती.
यामुळे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की या मैदानात फायनलचा मानकरी कोण झाला.
त्याच वाटतं. थांबू नको.
त्याआधी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तुम्हाला म्हणला होता ना राईट लेफ्ट
या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपयाचा मानकरी झाला संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि कारंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या.
ती म्हटलं सगळ्यात कवर घ्या ती सोड, ती सोड, ती दोन्ही बटन सोड, दोन्ही बटन सोड.
या दोन्ही नंदींची सुंदर अशी गाडी पळाली आणि चिक्या आणि लखन हे या देवेंद्र फडणवीस केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
लक्ष द्या, मी काय बोलतो.